हाय सर्वांना, कशा आहेत सर्व? आशा करते सगळे मजेतच असतील.
मी बी मजेत आहे, मजेत आहे, खूप मजेत आहे.
तर आज आहे गुरुपौर्णिमा, तर तुम्हा सगळ्यांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक अशा शुभेच्छा.
खूप वारी झाली. हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
तुमचं जीवन सुख समृद्धी आरोग्याचं आणि भरभराटीचं जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. आणि तुमच्या दाजी आज गेले होते आळंदीला.
हा, मी गेलतो आळंदीला.
वारी केल्याच्या नंतर ना आळंदीला जातात, तर ते एकादशीला जातात, तर नंतर ना आपल्याला वेळ मिळतो नाही मिळतो, त्याच्यामुळे आज रविवार सुट्टी होती, तर दाजी जाऊन आलेले आहेत आज आळंदी.
म्हणून खूप गर्दी आळंदीला, लय गर्दी.
आणि दाजींनी तिथला व्हिडिओ काही केलेला नाही, फक्त संत ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधीचं जे थोडंसं स्क्रीनवरती बाहेर लावतात टीव्हीवरती ते व्हिडिओ बनवलेला आहे, तो मी तुमच्याशी शेअर करेल नक्कीच.
हम्म.
आणि तुम्हाला माहिती आहे आपण आणलेला आहे TV, तर ती टीव्हीचा सेटअप बॉक्स बनवायचा आहे, तर आमच्या पाहुण्यांना बोलवलेलं आहे.
आणि प्रसाद पण आणलाय, या खायला तुम्ही.
प्रसाद आणलाय फुटाणे आणि काय काय आणि मनुके वगैरे आहेत, तर घ्या तुम्हाला पण प्रसाद द्या ना पण. तर माझी यूट्यूब फॅमिली सुखात समृद्धात राहू. तर आता दाजींना चहा करायचा आहे, हात पाय तोंड धुवून घ्या.
पण बायको पायात पडली नाही
पाया पडली ना?
माऊलीच्या, माऊलीच्या पायात पडली नाही.
कोण म्हणतं असं?
मग
तुम्हाला का त्यांना काय माहिती मी पाया पडली का नाही?
हम्म.
चला, तुम्हाला जायचं ना स्टेशनला?
हम्म.
का आणायचं ना प्लाउड वगैरे आणायचं आहे?
हम्म.
तिथं दिसतोय का TV तुम्हाला पाठीमागं? चला मग आता दाजींना चहा वगैरे करते. तर काल म्हटल्याप्रमाणे दाजींनी तुमच्या काल प्लाउड आणला, तर आपल्याला जो करायचा आहे सेटअप टीव्हीसाठी, तर प्लाउड आणलेला आहे, सनमाईक आणला आहे आणि इथं आलेला आहेत कार्पेंटर, आमचे पाहुणेच आहेत.
<laughs>
म्हणजे नाही कार्पेंटरच म्हणतात, होय ना?
कार्पेंटर नाही, मिस्त्री.
काय म्हणतात?
हो हो, कार्पेंटर.
कार्पेंटरच म्हणतात परिचय.
बरोबर आहे.
तर आता त्यांचं काम चाललेलं आहे. फॅन बंद करू का?
शूटिंग काढून.
हां, शूटिंग काढून तुम्हाला त्यांचं काम चाललेलं आहे. आता पाहुणे आहेत आमचे, करून देणार आहेत आमचं काम. बंद करू का फॅन?
बाबा फेविकॉल आपल्याला पण.
ओम चाललाय शाळेला, ताईचं
ओ
होईल होईल, शिल्लक राहिल्या होईल, देतो तुला.
चाललंय आवरायचं. बघा गुलाबाचं फुल वगैरे. हा,
<laughs> मग
एका टीव्हीसाठी किती खर्च करायची पाळी आली.
म्हणजे टीव्ही तर कमी करताचा, पण ते.
LCD आणलेला आहे, त्यासाठी इतका खर्च करावा लागतोय.
घर म्हणल्यावर खर्च होतोच आहे ना.
हा,
आता चिटकवायचं
तसं करू आता उलट असं मांडू, हे मांडू.
असंच ठेवायचं आहे असा एवढ्या
तसंच ठेवायचं, चिटकवायचं काय?
लावायचं. सोडा हे, सोडा.
बघा
थांबा थांबा, मला बोट
खालचं धरू तुम्ही
हा, सोड सोड.
बाहेरच केलं असतं बरं.
आणि तिकडनं उचलायचं. थांबा, लय नाही उचलायचं.
थोडं पलीकडे सरळ असतं मग उचलं जातं.
पाठीमागं ते करवती वगैरे घे पाठीमागं.
एकच मिनटं, एकच मिनटं, एकच मिनटं थांबा.
मध्ये धरायचा पीस.
हा, तिकडून जा ना, पलीकडून जा. काय चाललंय इथं?
ताई तिकडून जा, तिकडून जा की.
पीस मध्ये धरायचा.
हा, पण पुढं पलीकडे वळून असतं ना.
माझ्याकडं बस का?
हा, म्हणजे मला बसायला. हा, म्हणजे उचला येईल मला.
बस का?
हा, ओके.
ह्याच उंचीला उचलायचा.
हा.
बस, तसंच धरायचा.
आत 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 घ्या थोडं ती बाहेर आली.
मी करतो बरोबर.
तर शाळेला चालली, ताईचा टायमिंग झालाय शाळेचा.
बरोबर उचला.
ओम पण चाललंय. काय नाही मॅडम काय म्हणत. तर आमच्या ओमला आज टुप्पा येते, तर टुप्पा. तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा टुप्पा कशाला म्हणतात ते.
अरे मामा, असं कोणी बोलतात का?
ओम <laughs>
टुपा टुपा म्हणजे लाईटीचे टुपा बरं का?
नाही नाही, वेगळा टुप्पा येतात त्याला.
नाही नाही,
त्याच्या लहानपणापासूनचा शब्द आहे का नाही रोम? काय येतात?
टुपा.
हां, टुप्पाच येतात. चला जाऊ द्या, जावा मग, चला गो.
बाय
मी बाय मॅडमला, तुला जास्त झालं तर मग मला फोन कर. बघ हिरवगार वातावरण. Bye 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 Om.
bye, see you. उद्या झालं खावं.
मी इथे ठेवलेला आहे चहा आणि आता मला गव्हाची कणिक वगैरे मळायची आहे, कारण खूप काम आहे. तर माझ्या चाललेल्या आहेत तिथं चपात्या आणि अजून आंघोळ वगैरे काही झालेली नाही, कारण तुमच्या दाजी सकाळी सकाळी बाहेर गेले होते. त्यांचं थोडंसं सामान राहिलं होतं आणायचं, काय त्याला काय लागतं ते खिळे वगैरे लागतात ते पॅक करायला. बरंचसं सामान राहिलं होतं ते सेटअप करायचं आपल्याला टीव्हीचं त्याच्यामुळं मटकी वगैरे मोडाला मीच टाकलेली आहे. मुलांचं आवरायचं त्या गडबडीत आणि आज उठायला पण थोडासा उशीर झाला, त्याच्यामुळं आंघोळ काही केली नाही. आता चपात्या वगैरे करते आणि पटकन मग आंघोळ करून घेते. तुमच्या दाजी गेलेले आहेत आंघोळीला आणि ते कार्पेंटर गेलेत घरी, त्यांचं काहीतरी काम आहे, घर जवळच आहे, त्याच्यामुळे तिकडे गेलेले आहेत. आता चपात्या वगैरे पटपट आवरते आणि बाकीचं सेटअप कसं होतंय ते तुमच्याशी नक्की शेअर करेल. व्हिडिओ बघा, आवडला तर लाईक कमेंट करायला विसरू नका. फक्त सपोर्ट करा. प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला जोपर्यंत मी सक्सेस होत नाही तोपर्यंत हेच म्हणणार आहे, फक्त मला सपोर्ट करा, सपोर्ट करा. तर आपल्या छान अशा चपात्या चाललेल्या आहेत. उशीर झाला आहे स्वयंपाकाला, चिवताई त्यांनी नाश्ता केलेला आहे. आता आवरून घेते. थांबवा. तसं ड्रिल पडायचं चाललेलं आहे आपल्या. ते काय झालं,
सोडा नाही पडणार ते आता आपण.
पडत नाही.
आपण लय फिट केलंय त्याला.
ते.
दोन स्क्रूवरच झालं एवढं.
आपला प्लाऊड भिंतीला अटॅच करून झालेला आहे. आता त्याला सनमाईक वगैरे लावायचं आहे. तर आता सगळा पसारा खाली बुसकट वगैरे झाले त्याचं, जेव्हा कटिंग केलं तेव्हा. तर ते आता झाडून वगैरे घेते आणि मग तुम्हाला दाखवते सनमाईक लावताना, नाही का नाही. आणि तुमच्या दाजाचं फार उशीर, मगाशी आंघोळीला गेले, पाहुणे आले की बाथरूम मधून परत माघारी आले.
हम्म.
पाणी तिकडे जास्तच गरम होतंय अजून.
<laughs>
तर चला आता आवरून घेते, झाडून घेते.
बाकी.
हा, झाडून काढते काय तू?
मग आता हे पुस्तक काढते ना.
होय.
बंद करा ते, बंद करा.
ते चिटकवताना चिटकवताना लागत.
तसं नाही.
हा.
सगळी करता आहे का? हे बाहेर कटिंग करायला पाहिजे होतं, है ना? ते चुकलं आवरून आपलं. सनमाईक लावता नाही, चालत नाही ना? नाहीतर हे करू. चालत लागतं ना तर?
म्हणून ठीक आहे.
सगळं धुळा धुतोय. मातीची जास्त आहे ना? आणि ते का पडले तुमचं? हे पडले ना?
फोडलेली.
मग तिकडे बघा, पुन्हा तिकडे.
बघतो.
हा, इकडून होतं. नाही तर सगळं घरात झालं असतं.
आमचं बोर घेतलंय का? गावातलं पाणी येतं.
बोर आहे आपला.
होय. मग पाणी काय बोलता?
आमच्या पोराला गावात पाणी येत नाही.
होय.
त्या पानपट्टीतलं.
हा हा गावातलं ना ते नाही येत.
हा, हा. पाणीच येत नाही आम्हाला.
आम्ही विहिरीवर आणलंय. त्या बाजूला चार चुलते, ह्या बाजूला चार चुलते, मध्ये रस्ता आहे.
लय हाऊस, लय हाऊस आहे ना? घर छोटंसं पण लय हाऊस आहे का?
आणि विहिरीवर आणलंय. सगळ्याला कनेक्शन, कोणी बी मोटर चालू केली की घरी पाणी येतं.